नमस्कार. अं, आत्ता वाजले तर इथं पार पाच आणि नंदुबाई आले तर आमच्या.
हा.
आणि काय गोळा करून चालवलंय झाड.
झाड.
इतका नाद आहे झाडांचा, विचारू नका. लय नाद फुलांचा आहे का नाही?
आता हे एकीकडनं आणला तर हे तुमच्यापासून काय नाही ह्यासारखं असन ते सगळं गोळा करायचं, घेऊन जायचं माहेरात.
हम्म. ही <laughs> फुलाचा नाद पण पहिल्यापासूनच तुम्हाला आहे का नाही?
हा, फुलांचा नाद हो.
म्हणजे त्यांचा हाराचा.
इकडून तिकडून फुलं गोळा करून शाळेत हार बनवून न्यायचा पण लय नाद होता.
<laughs>
माझ्याकडेच हार असायचा. सरस्वती पूजनला तर हमखास अं, म्हणजे आता त्यावेळेस गुरुजी म्हणायचो आम्ही,
हम्म.
हार माझ्याकडेच असायचा. आणि त्यांचं रान हिथंच होतं, हिथं खाली म्हेत्र्यांचं घेतलेलं. त्यावेळेस त्यात सगळी फुलं असायची झेंडूची ह्याची.
गुलछडे हा.
शाळा सुटली की तिथनं मी तोडून घेऊन यायची. आणि शुक्रवारचं लक्ष्मीपूजन असायचं, त्यावेळेस हार माझ्याकडेच असायचं.
<laughs>
पण वाटलं नव्हतं हारवाल्याच्या घरी जाईन म्हणून.
हारवाल्याच्याच घरी गेल्या आणि कायम हार व्हावं लागतात आहे का नाही? पण म्हणजे त्यांच्या अशी अंगात एक कला आहे, इतकं भारी भारी हार बनवतात.
मग काय,
आणि परत नाही ते ह्याची आर्टिकल ज्वेलरी वगैरे सगळं सगळं काही पण म्हणा तुम्ही, सगळं बनवतात ते.
हा, आर्टिफिशियल ज्वेलरी.
तसली चुनरी वगैरे ते फुलांची, एवढं एवढ्या फुलांची कधी बनवत असतात मी तर विचारच करते. पूर्ण ती शाला बनवतात,
वेळ लागतो पण बनवते.
नाजूक काम पण करतात सगळं जिथले तिथं. असू द्या, आल्या होत्या अं, दुपारीच आल्या होत्या.
हम्म.
चाललं होतं त्यांचं जरा, हे का नाही?
हो.
हम्म, तर आले ते चहा वगैरे पेल्या आणि चालल्यात आता. तर म्हणले एक व्हिडिओ काढायला.
झालं आता बराच उशीर झाला.
त्यांचं पण हॉटेल आहे, मुलंच आहेत दोन.
हम्म.
हाराचं दुकान आज बंद आहे का नाही?
आज बंद हाराचं दुकान.
वेळ काढून आलं तर होतंय, नाही तर काहीच नाही. <laughs> आणि बऱ्याच दिवस झाले आल्या पण नाही तर.
असं बी नाही कुठं जाणं होत. हम्म. असं पण कुठं नाही जाणं होत.
काम काम हो, सवड काढले तरच जाणं या. असं द्या तर.
चला मग.
Bye bye bye.
हो.
आणि कोण असेल भिगवणमध्ये, भिगवणमध्ये त्यांचं हाराचं पण शॉप आहे.
हा.
आणि आपल्या
आणि आपलं हॉटेल आहे पण चालू केले आता पाच महिन्यापूर्वी. एन जे लस्सी आणि पावभाजी.
हो लस्सी वगैरे नाश्त्याचं सगळं मिळतं, साऊथचं आहे का नाही, सगळं मिळतं.
हम्म. सगळं.
तर कोणी अवश्य भेट द्या. ज्योती मिश्रा आहे ना, त्याच्या शेजारी ह्यांचं शॉप आहे, एन जे लस्सी आणि पावभाजी असं.
हम्म. पावभाजी.
तर जावा, कोणी असेल असं मुलं मुली असतील, कोण व्हिडिओ बघणारं, तर कोणी लेडीज असतील तर एकदा अवश्य भेट द्या लस्सी वगैरे पिण्यासाठी, ह्याच्यासाठी.
हम्म.
असं देत.
चला बाय.
चला Bye bye. चला आपल्या शेतात पण जाऊन येऊ. आपली पुढंच बाग झाली आहे आता आंब्याची मस्तपैकी. पाऊस पण छान पडतोय. अजून विहिरीचं तर पाणी अजून दिलंच नाही चालू करून. पावसाच्या ह्याच्यावरतीच मस्त आले ते इथं. चांगली लागून निघणार आहेत आता झाडं. आणि ह्यातच आता थोडीशी वांग्याची रोपं, थोड्या मिरची, कोथिंबीर असं असं लावून काढायचे. हा आपली अजून एक पाच सहा दिवसांनी राहिलेली झाडं पण येतात इथं. अण्णा गेले ते तिकडे आंध्राला, तर येताना घेऊन येणार आहेत. सुलचनची डब्बी इथंच राहिली, पण इथंच लागणार आहे ती, त्याच्यामुळे इथंच ठेवलेली बरी आहे. परत सापडत नाही कुठली वस्तू जाग्यावर.
मस्त चिकटून निघलेत आता झाड. खत वगैरे पण टाकलेले. कसं वाटतंय? मस्त होणार आहे. थोड्या दिवसांनी अजून झाडांना पालवी ही फुटल्यानंतर छान दिसणार आहे ते सगळी झाडं मस्त. आता थोडीशी खायला मंडई जी असते ना ती रोपं आणायचे ते इथं आणि ह्यात थोडी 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 लावून टाकायचे. जास्त नाही, दहा पाच दहा पाच दहा अशी रोपं लावली ना मग आपलं घरचं चालू राहतं. वांगी, टोमॅटो, मिरची, गवार, भेंडी, परत थोडेसे धने वगैरे असं घरचीच कोथिंबीर वगैरे, मग असं सगळं होऊन जाईल असं नियोजन आहे. आणि आज काय सकाळपासून घरी लाईट नाही, लाईट नाही त्याच्यामुळं फोन पण आला स्विच ऑफ होत आता. असं झालं आमच्या चिवाने वाटा धुवून काढला, वाटा धुवून काढल्यावर मेकअप चालू आहे तिचा बघा. आणि कसा गजरा लावला की <laughs> केस वर टांगून बिंगून. हे वायपर आत नेऊन ठेवायचं असतं, त्याचं दारात उभा नाही करायचा. गजरा बघा की
मला नीट लावायचंच नाही.
कसं लावायचं मला सांग.
असं गोल पिंगून नको राहून दे तू नाही ग.
असं देत का म्हणून राडा.
ओय, मी नाही केलं ते, मी नाही केलं ते. मला बोल.
चला तर आता काय स्वयंपाक आवरून घ्यावा लागेल, लाईट नाही म्हणल्यावर. आणि हे आल्याशिवाय आता लाईट काय कोण जोडणार नाही. आणि ह्यांना किती वाजतील काय सांगू पण शकत नाही रात्रीच्या, त्याच्यामुळं आपलं स्वयंपाक करून ठेवलेलं बरं. परत अंधाराचं वाजली बॅटरी तीनच टक्के राहिले असू द्यात. तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला काय सांगा. Bye bye.